हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवरात्रीचे दिवस सुरू होते. भक्तिमय वातावरण होते. देवीचा जागर सुरू होता. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तू ग जननी, सारी माया तुझी अंबे कृपा करी, अशी गाणी लावून देवी उत्सव साजरा केला जात होता. देवीच्या पुढे नारळ, साड्या, हिरव्या चुड्या, कापूर, फुलांच्या वेण्या, हारांचा, फळांचा, नैवेद्याचा सडा पडला होता. लोक देवीची भक्ती करत होते, नवस करत होते, सतत कृपादृष्टी ठेव असे सांगत होते. एकीकडे देवीचा जागर होत होता तर दुसरीकडे त्याच वस्तीच्या शेवटच्या टोकावर, जिथे माणसांची रेलचेल नसते अशा ठिकाणी एका घरात एका मुलीचा किंचाळण्याचा आवाज येत होता. तिचे हातपाय बांधले होते. अंगावर फक्त एक चादर होती, पण ती त्या चादरीत पूर्ण विवस्त्र होती. ती झोपून होती आणि तिच्या डोळ्यासमोर तिचा भूतकाळ पत्त्यांचा महल कोसळावा तसे तिचे आयुष्य झरझर कोसळत होते. तिचे नाव मनीषा. दिसायला सुंदर, अतिशय देखणी, कोणाच्याही हृदयात आणि मनात बसेल असे तिचं रूप होतं. आई वडिलांची एकुलती एक मुलगी. शिक्षण पूर्ण झाले होते, त्यामुळे चांगल्या ठिकाणी जॉबला होती. सर्व काही आलबेल होते. गावातही कित्येक तरुण तिच्या मार्गावर होते, पण तिने कधीच कोणाला भीक नाही घातली. ती आपल्या आई वडिलांची लाडकी व त्यांच्या आदेशानुसार राहणारी एक गुणवान रूपवान मुलगी होती. हसत खेळत कुटुंब होते. जास्त श्रीमंतही नाही आणि जास्त गरीबही नव्हते. पण कोणाची नजर लागली काय माहीत. एकदा तिच्या ऑफिसमधल्या बॉसच्या मुलांनी आणि त्याच्या मित्रांनी ऑफिसची पार्टी असताना तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. ही गोष्ट तिने बॉसलाही सांगितली, पण बॉसच्या वडिलांनी तिलाच जॉबवरून काढले. तसेच तिचे चारित्र्य वाईट आहे असे ऑफिसमधल्या सर्वांना सांगितले. तिने आपल्या घरात ही गोष्ट आई वडिलांना सांगितली, पण आपण पोलीस कंप्लेंट करू असे सांगितले. पण बदनामीच्या भीतीने आणि तिच्या भावी आयुष्यासाठी त्यांनी कंप्लेंट करू दिली नाही. कारण ते मोठे लोक होते, ते सुटतील पण आपली खूप बदनामी होईल असे आई वडिलांनी तिला समजावले.
बिचारीने झालेला सर्व अन्याय मुकाट सहन केला होता. एकटी एकटी राहत होती. ना कोणामध्ये मिक्स होत होती ना कोणाशी जास्त बोलत होती. जसे तिचे या जगाशी नातेच तुटून गेले होते. सर्व गोष्टीला दोन महिने होऊन गेले. अशातच एक दिवस तिची तब्येत खूप बिघडल्याने तिच्या आई वडिलांनी तिला डॉक्टरकडे नेले. तिची तपासणी केल्यावर तिला दिवस गेले आहेत हे कळले. बदनामी होऊ नये म्हणून आई वडील दोघांनीही डॉक्टरांना ते मूल पाडण्यास सांगितले. त्यामुळे खूप सारे ब्लड टेस्ट कराव्या लागल्या आणि त्यात निदान झाले की ती एच आय व्ही पॉझिटिव्ह आहे. आई वडिलांसमोर तर आभाळच कोसळले. त्या चिंतेत आई वडिलांनी फाशी लावून आत्महत्या केली. आता ती पूर्ण एकटी झाली होती. येता जाता लोक तिला टोमणे देत होता. कुठेतरी तोंड काळं केलं असेल म्हणून आई वडिलांनी आत्महत्या केली. करंट्या नशिबाची, आई वडिलांना खाऊन बसली, असे कित्येक आरोप तिच्यावर लागत होते. सर्वथा एकटी पडली होती. अशातच दोन दिवसाअगोदर पाटलाच्या मुलाने व त्याच्या मित्राने तिला जबरदस्तीने उचलून आणले होते. ती खूप सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण ती ओरडू नये म्हणून तोंड बांधल्यामुळे ती काही बोलू शकत नव्हती. आणि ते नराधम मात्र तिच्या शरीराचा लचका तोडत होते. आपली वासना भागवत होते. तिच्यातली माणुसकी जागी होत होती म्हणून ती सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यांच्या वासनेच्या पुढे त्यांना तिची माणुसकी दिसत नव्हती. एक एक करून सर्व आलटून पालटून तिच्यावर बलात्कार करत होते. राक्षसासारख्या तिच्या शरीराचा प्रत्येक अवयव चुरगळून टाकत होते. इतकेच काय तर एका क्रूर कर्म्यालाही लाजवेल असे तिच्या प्रत्येक नाजूक अवयवाला सिगारेटचे चटके लावत होते. आणि आजही त्यांच्यावर त्यांनी पुन्हा आपला अत्याचार केला होता. आपली हवास भागवली होती. आता तिचा शेवटचा क्षण होता. नराधम परत आले. त्यांनी तिच्यावर पुन्हा अत्याचार करण्यास सुरुवात केली. सर्व झाल्यावर तिचे तोंड उघडले, कारण त्यांना माहीत होते की ती आता जास्त ओरडू शकणार नाही. तेव्हा तिने त्यांना सांगितले, मी तर आता मरून जाईन आणि अशी काही दिवसानंतर मेलीच असते, पण तुम्हा सर्वांनी मला इथे आणून जे केले, ज्याने तुम्हीही नाही जगणार. हे ऐकताच पाटलाच्या पोरांनी तिच्या मुस्कटात हाणली. पण ती हसली व तिने त्यांना सांगितले, मी एच आय व्ही बाधित आहे.
हेच मी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही लोकांनी माझे तोंड बांधून माझ्यावर अत्याचार केले. आता तुम्हीही नाही वाचणार. सतत तीन दिवसाच्या केलेल्या बलात्कारामुळे आणि अत्याचारामुळे तिने काही क्षणातच जीव सोडला. पण पाटलाचा मुलगा आणि त्याच्या मित्रांना जन्मभराची शिक्षा देऊन गेली.